सोलापूर शहर परिसरात महापालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक विभागाकडून अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेण्यात आली असून या मोहिमेअंतर्गत नवी पेठ आणि जोडबसवन्ना चौकातील अतिक्रमण हटवून रस्ता मोकळा करण्यात आला.
सोलापूर शहरातील वाढती अतिक्रमणं हा एक चिंतेचा विषय बनला असून शहरातील रस्त्यांचा अतिक्रमणामुळे श्वास घुटत असून रहदारीची कोंडीही होत आहे. परंतु महापालिकेचा अतिक्रमण प्रतिबंधक विभाग सुस्तावला असल्यामुळं सध्या शहराचा कोंडवाडा झाला आहे. रस्त्याचे फुटपाथ तर संपूर्णपणे गाड्या, किरकोळ विक्रेते, दुकानदारांचे बोर्ड तसंच अस्ताव्यस्त टाकलेलं सामान यामुळं व्यापून गेले आहेत. याविषयी अनेक तक्रारी अतिक्रमण प्रतिबंधक विभागाकडे आल्यामुळं नुकतीच शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम या विभागानं हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत त्यांनी नवीपेठ परिसरातील अतिक्रमण हटवून नवीपेठचा परिसर मोकळा केला. यावेळी महापालिकेचे अधिकारी, पोलीस कर्मचारी, मनपा कर्मचारी तसंच डंपर आणि जेसीबीच्या माध्यमातून नवीपेठच्या रस्त्याला मोकळा श्वास दिला. तसंच या मोहिमेअंतर्गत जोडबसवण्णा चौकातील अतिक्रमणही काढण्याची कारवाई हाती घेत या परिसरातही आपला बडगा उचलला आहे. अतिक्रमित असलेलं सगळं सामान जप्त करून रस्ता तसंच फुटपाथ रिकामा केला आहे. परंतु या मोहिमेत सातत्य असणंही तेवढंच गरजेचं असून केवळ शहरातील ठराविक रस्त्यांवरच कारवाई न करता ज्या ज्या भागात अतिक्रमणं वाढली आहेत त्या त्या परिसरात कारवाई होणं गरजेचं आहे. लक्ष्मी मार्केट ते पंचकट्टा, लक्ष्मी मार्केट ते विजापूर वेस, बाळीवेस परिसर, एसटी स्थानक परिसर, शिवाजी चौक, रेल्वे स्टेशन परिसर, मधला मारुती परिसर या ठिकाणी कायमस्वरूपी अतिक्रमणं वाढली असून या ठिकाणी महापालिकेनं कारवाई करून कायमस्वरूपी परिसर अतिक्रमण मुक्त करावेत. केवळ 4 दिवसाचा फारस करून आम्हीही काम करतोय हे दाखवून देऊ नये.